हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल थंडगार असा मठ्ठा, जो मोठ्यांना मुलांना सगळ्यांना आवडतो आणि बनतो पण लगेच पाच मिनिटामध्ये. आणि जेवण झाल्यानंतर प्यायला पाहिजे मठ्ठा, शरीरासाठी चांगला असतो. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घेतली आहेत आणि एक मिरची घेतलेली आहे. ते बारीक कट करून घ्यायचं. आणि इथे घेतलेलं आहे आपण ताक. ताक आपल्या आवडीनुसार घ्यायचं, घट्ट पातळ. आणि इथे घेतला आहे आपण जिरा पावडर, थोडी साखर, मीठ आणि काळं मीठ घेतलं आहे. आणि आता आपण एका भांड्यामध्ये ताक काढून घेऊया. ताकाची कन्सिस्टन्सी तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. मी इथे थोडंसं घट्ट ठेवलेलं आहे. आता हे भांड्यामध्ये काढून घेतलं. आता आपण याच्यामध्ये बारीक कट केलेला पुदिना टाकून घेऊ आणि कोथिंबीर आणि मिरची आपण इथे कट करून घेतलेली आहे. थोडे जाडच तुकडे ठेवलेले आहेत, मुलं पिणार आहेत त्याच्यामुळे. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला. आणि आता याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया, जे घेतलं आहे आपण सर्व, ते सर्व एकसाथ टाकलं तरी चालेल. आणि हे पण व्यवस्थित असं ढवळून घेऊया. छान असं ढवळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपलं जिरा पावडर आणि काळं मीठ वगैरे ते टाकले त्याच्यामध्ये सर्व फ्लेवर या मठ्ठ्यामध्ये आला पाहिजे. अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं. आणि मठ्ठा जर घट्ट वाटत असेल तर थोडं पाण्याचं प्रमाण इथे वाढवून घेऊ शकता. आणि तुम्हाला जर पुदिना आणि कोथिंबीर बारीक कट करून नसली टाकायची तर तुम्ही त्याऐवजी कोथिंबीर आणि मिरची आणि पुदिना हे मिक्सरला बारीक वाटून पण याच्यामध्ये टाकू शकता. पण मी डायरेक्टली असाच टाकला आहे, कारण आमच्या घरामध्ये सगळ्यांना अशाच पद्धतीने बनवलेला मठ्ठा आवडतो. आणि तुम्ही बघू शकता इथे दोन तीन मिनटामध्ये आपला मठ्ठा इथे तयार झालेला आहे, अगदी झटपट असा. आणि मस्तपैकी जेवण झाल्यावरती असा मठ्ठ्याचा एक ग्लास प्यायला भेटला म्हणजे वा, काय मजाच येते. आणि आता आपण हा मठ्ठा ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. आणि हा मठ्ठा प्यायला थंडगार छान वाटतो. मग काय करायचं, जेवणाच्या आधी बनवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. मग जेव्हा आपण जेवण करतो त्यावेळेला हा बाजूला साईडला ग्लासमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता आणि मस्तपैकी थंडगार असा हा मठ्ठा प्यायचा. आणि आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा करून बघा. बरेच जण करत पण असतील, पण मी थोडा वेगळ्या पद्धतीने केला आहे, एकदम सिम्पल लगेच तयार होतो या पद्धतीने. आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.